नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा टोटल सहा कंपन्याबद्दल बोलणार आहोत, ज्या कंपन्याचा बिझनेस लगातार जबरदस्त परफॉर्म करत आहे. म्हणजे मित्रांनो, अशा कंपन्यांबद्दल ज्यांचा Revenue आणि Net Profit लगातार 4 Quarter पासून Increase होत आहे. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले बोलूया MCXबद्दल, म्हणजे मल्टी कमोडिटी एक्सचेंज ऑफ India लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue मार्च 2024मध्ये होता 181 कोटी रुपये, जो जून 2024मध्ये Increase होऊन झाला आहे 234 कोटी रुपये आणि सप्टेंबर 2024मध्ये Increase होऊन झाला आहे 286 कोटी रुपये आणि डिसेंबर 2024मध्ये Increase होऊन झाला आहे 301 कोटी रुपये. आणि मित्रांनो, या कंपनीचा Net Profit 88 कोटीवरून Increase होऊन झाला आहे 111 कोटी रुपये आणि 111 कोटीवरून Increase होऊन झाला आहे 154 कोटी रुपये आणि 154 कोटी रुपयांवरून Increase होऊन झाला आहे 160 कोटी रुपये. चला आता बोलूया मुथूट फायनान्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, मार्च 2024मध्ये या कंपनीचा Revenue होता 3409 कोटी रुपये, जो जून 2024मध्ये Increase होऊन झाला आहे 3704 कोटी रुपये आणि सप्टेंबर 2024मध्ये Increase होऊन झाला आहे 4117 कोटी रुपये आणि डिसेंबर 2024मध्ये Increase होऊन झाला आहे 4423 कोटी रुपये. आणि मित्रांनो, या कंपनीचा Net Profit 1056 कोटीवरून Increase होऊन झाला आहे 1079 कोटी रुपये आणि नंतर Increase होऊन झाला आहे 1251 कोटी रुपये आणि डिसेंबर 2024 या क्वार्टरमध्ये Increase होऊन झाला आहे 1363 कोटी रुपये. चला आता बोलूया कॅम्सबद्दल, म्हणजे कम्प्युटर एज मॅनेजमेंट सर्व्हिसेस लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, मार्च 2024मध्ये या कंपनीचा Revenue होता 287 कोटी रुपये, जो Increase होऊन जून 2024मध्ये आला आहे 308 कोटी रुपये. सप्टेंबर 2024मध्ये आला आहे 342 कोटी रुपये आणि डिसेंबर 2024मध्ये आला आहे 348 कोटी रुपये. आणि मित्रांनो, या कंपनीचा Net Profit मार्च 2024मध्ये होता 97 कोटी रुपये, जो Increase होऊन झाला आहे 102 कोटी रुपये. नंतर Increase होऊन झाला आहे 115 कोटी रुपये आणि डिसेंबर 2024मध्ये Increase होऊन आला आहे 118 कोटी रुपये. चला आता बोलूया KPI green energy लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, मार्च 2024नुसार या कंपनीचा Revenue आहे 289 कोटी रुपये. जून 2024नुसार या कंपनीचा Revenue आहे 348 कोटी रुपये, जो सप्टेंबर 2024मध्ये Increase होऊन आला आहे 360 कोटी रुपये आणि डिसेंबर 2024मध्ये Increase होऊन आला आहे 458 कोटी रुपये. आणि मित्रांनो, या कंपनीचा Net Profit मार्च 2024नुसार आला आहे 43 कोटी रुपये, जो Increase होऊन आला आहे 66 कोटी रुपये. नंतर Increase होऊन आला होता 70 कोटी रुपये. आणि मित्रांनो, KPI green energy लिमिटेडचा डिसेंबर 2024मध्ये Net Profit Increase होऊन आला आहे 85 कोटी रुपये. चला आता बोलूया इरिडाबद्दल, म्हणजे Indian Renewable Energy Development Agency लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, या कंपनीचा Revenue मार्च 2024नुसार आहे 1391 कोटी रुपये, जो जून 2024मध्ये Increase होऊन आला आहे 1510 कोटी रुपये आणि सप्टेंबर 2024मध्ये Increase होऊन आला आहे 1630 कोटी रुपये आणि डिसेंबर 2024मध्ये Increase होऊन आला आहे 1698 कोटी रुपये. आणि मित्रांनो, इरिडाचा Net Profit मार्च 2024नुसार आहे 337 कोटी रुपये, जो Increase होऊन आला आहे 384 कोटी रुपये आणि नंतर Increase होऊन आला आहे 388 कोटी रुपये. आणि मित्रांनो, IREDA म्हणजे Indian Renewable Energy Development Agency लिमिटेडचा Net Profit December 2024मध्ये Increase होऊन आला आहे 425 कोटी रुपये. चला आता बोलूया bajaj finance लिमिटेडबद्दल. तर मित्रांनो, या कंपनीचा Revenue मार्च 2024नुसार होता 14,926 कोटी रुपये, जो जून क्वार्टरमध्ये Increase होऊन आला आहे 16,099 कोटी रुपये आणि सप्टेंबर 2024मध्ये Increase होऊन आला आहे 17,091 कोटी रुपये आणि डिसेंबर 2024मध्ये Increase होऊन आला आहे 18,035 कोटी रुपये. आणि मित्रांनो, bajaj finance लिमिटेडचा मार्च 2024मध्ये Net Profit होता 3825 कोटी रुपये, जो Increase होऊन आला होता 3912 कोटी रुपये. नंतर Increase होऊन आला होता 4014 कोटी रुपये आणि डिसेंबर 2024मध्ये याचा Net Profit Increase होऊन आला होता 4308 कोटी रुपये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अशा सहा कंपन्या बघितल्या ज्या कंपन्याचा लगातार 4 Quarter पासून Revenue आणि Net Profit Increase होत आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.